पैठण तालुक्यातील चितेगाव हद्दीत म्हारोळा शिवारात अनेक दिवसांपासून दररोज अवैध गौण खनिज उत्खनन सुरू आहे. म्हारोळा शिवारात गायरानमध्ये अवैधपणे दररोज हा गौण खनिज उत्खनन करण्यात येत आहे. याकडे महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष करत आहे. याबाबत पत्रकारांसमवेत घटनास्थळी जाऊन चालू असलेल्या मुरुम उत्खननचे व्हिडिओ फोटो घेतले आणि संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना माहिती दिली. मात्र दोघांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. तसेच हा मुरुम उत्खनन करून बाजूला थोड्या हाकेच्या अंतरावर साठा करून ठेवला आहे. महसूल प्रशासनातील तलाठी मंडळ अधिकारी यांना हाताशी धरून त्यांच्यासोबत आर्थिक हितसंबंध जोपासत हजारो ब्रास मुरुम रात्रंदिवस अवैधपणे उपसा होत शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून फसवणूक केली जात आहे. या अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. चितेगाव तलाठी निलेश अहिर चितेगाव बीट यांना संपर्क साधल्यास त्यांनी माहिती दिली की मी येऊन कारवाई करतो. अद्यापही त्यांच्यावर कारवाई झाली नाहीये. तरीसुद्धा अवैधरित्या उत्खनन चालू नाही. हित हि चितगाव हद्दीमध्ये गायरान जमिनीत गौण खनिज उत्खनन जोमात सुरू आहे. मात्र तलाठी साहेबांना हे दिसत नाहीये. साहेबांचं काहीतरी गौडबंगाल दिसून येतंय. तलाठी आहेर यांचं असं म्हणणं आहे की मी त्या कारवाईवर करतो, लगेच येतो, आता येतो, पण येता येताच राहत आहेत. अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरं तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्याकडून मिळत आहे.
स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. दोन तीन दिवस झाले तलाठी मंडळ अधिकारी यांची सविस्तर प्रतिक्रिया घेतल्यानंतर अवैध रीतीचं उत्खनन त्या ठिकाणी चालू असल्याची त्यांनी माहिती आम्ही त्यांना दिली होती. मात्र त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचे कोणतेही अति उत्खनन या ठिकाणी चालू नाही. मात्र आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठमोठाले खड्डे केले जात आहे. म्हारोळा शिवार आहे, या ठिकाणी अवैध रीतीचं उत्खनन मुरुम या ठिकाणी अवैध रीतीपणे हे चालू आहे. त्या ठिकाणी मंडळ अधिकारी सांगतात, तलाठी सांगतात की अशातलं कोणताही चालू नाही. मात्र तुम्ही बघू शकता, इकडे बघू शकता की कशा प्रकारे हा अवैधरित्या आता जेसीबी होता त्या ठिकाणी आम्ही व्हिडिओ फुटेज स्वतः कलेक्ट केलेले आहेत. बघू शकता का जेसीबी प्रमाणे त्या ठिकाणी अवैधरित्या उत्खनन मुरुम हे अवैध रीतीपणे महसूल विभागाच्या नाकावर टिचून हे गोष्टी चालू आहे. मात्र याच्याकडे शासन हे दुर्लक्ष करत आहेत. त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गेलो, मंडळ अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया दोन दिवसाआधी घेतली होती. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारचे अवैध रीतीचं उत्खनन चालू चालू नाही. मात्र तुम्ही बघू शकता असे स्टॉक करून हे मुरुम अवैध रीतीचं उत्खनन या ठिकाणी ठेवले जात आहे. बघू शकता शासनाची दिशाभूल करून हे मात्र अवैध रीतीचं काम, अवैध रीतीचं उत्खनन या ठिकाणी मात्र चालू आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे शासना अंधारात ठेवून या गोष्टी चालू आहे. यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न आता निर्माण होत आहे. असंच बघा.
नाही, आमचे आम्ही इलेक्शन मध्ये होतो आणि आमची कारवाई आम्ही
इलेक्शन झालं, आता आपण कारवाई झाली.
आम्ही आमची कारवाई करू. आमचं नेमकं की आमची कारवाई काही अडचण नाही.
असं माहिती आहे. असं बरोबर.
शहरामध्ये अवैध रीतीचं उत्खनन चालू आहे, मात्र त्या ठिकाणी कारवाई होत नाही. तर काय सांगाल?
नाही, कारवाई चालू आहे. प्रशासन आपल्या आपली कारवाई करत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपली परमिशन दिलेली आहे शासनाने, त्याच्यामुळे त्या गाड्या चालू आहे. आपली कारवाई चालू
शासनाने परमिशन दिली होती पंधरा ते वीस दिवसानंतर एका दिवसात तीनशे ब्रास चालू होत्या, तेवढी प्रशासनाने दिलेली आहे. म्हणजे एका दिवसात तीनशे चारशे ब्रास
आहे. असं त्याचं तारीख तारीख
तात्पुरती दिले त्यांना पंधरा दिवसासाठी, ते तीन तीन महिने झालेले, चार महिने झाले कोणाला, तरी पण आज उत्सव चालूच आहे.
असं असेल आमच्या निदर्शनास आलं तर आम्ही नक्कीच कारवाई
तर तिथून देखील जे मध्ये दररोज अवैध उत्पन्न होतंय, तर तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही आम्हाला तुम्ही आतापर्यंत कारवाई केली नाही, तुम्ही आल्यापासून तुमच्या काय
करू. आम्ही देण्याचे आम्ही चक्रा मारल्या, आम्हाला काही नजरेस आलं नाही. त्यामुळे आता जर आमच्या नजरेस आलं तर नक्की कारवाई करू.
तुम्ही पगार नेणार का?
पथक नेमायचं काम त्यांचं असतं, त्याची कारवाई
तुम्ही तुम्ही पत्र
आम्ही तसे आम्ही बोललो, तशी साहेबांनी सांगितले की पत्र पथक नेमलं जाईल.
तोंडी.
प्रतिनिधी Alim Shaikh, N T V news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.